नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील काजना येथील सामाजिक कार्यकर्ते तथा विदर्भ शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष छोटू मुंदे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांचे कार्यकर्ते हे दरवर्षी सामाजिक उपक्रम राबवित असतात. अशातच 13 डिसेंबर रोजी सुद्धा त्यांच्या कार्यकर्त्यांनी मुंदे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मातोश्री जिजाबाई वामनराव मुंदे विद्यालयामध्ये छोटू मुंदे यांचा वाढदिवस साजरा केला. या वाढदिवसाला सर्व शिक्षक मंडळींनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत केले. छोटू मुंदे यांनी विद्यार्थ्यांना रजिस्टरचे वाटप केले. तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काजना या शाळेमध्ये त्यांनी विद्यार्थ्यांना पेन्सिल व नोटबुकचे वाटप केले. छोटू मुंदे हे नेहमी सामाजिक उपक्रम राबवित असतात, गरजू लोकांना मदत करीत असतात. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी, त्यांना न्याय देण्यासाठी शेतकऱ्यांच्या पाठीशी नेहमी उभे राहतात. या उपक्रमामुळे गावात सर्वत्र त्यांचे कौतुक होत आहे. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.